नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला चालू घडामोडीवाला हे Telegram channel join करायचं आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करून घ्या. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, तंबाखूवर जनरेशनल बँड लावणारा बॅन लावणारा पहिला देश कोणता? ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे मालदीव. बघा, मालदीवने तंबाखूवर जनरेशनल बॅन लावला. ठीक आहे, आणि हा बॅन लावणारा मालदीव जगातला पहिला देश बनला आहे. जनरेशनल बॅन म्हणजे काय, तर पिढीवर आधारित बंदी. आणि याची अंमलबजावणी 1 नोव्हेंबर 2025 पासून त्यांनी सुरू केली. काय कायदा बघा, 1 जानेवारी 2007 नंतर जन्मलेल्या कोणत्याही व्यक्तीला देशात तंबाखू किंवा कोणतंही तंबाखूजन्य उत्पादन म्हणजे बीडी, सिगारेट किंवा इतर तंबाखूजन्य कोणतेही उत्पादन खरेदी, वापर किंवा विक्री करण्यास कायमस्वरूपी बंदी घातली आहे. ठीक आहे, दुकानदारांना ग्राहकांचे वय तपासूनच विक्री करणे अनिवार्य आहे. याआधी न्यूझीलंड मध्ये देखील अशाच प्रकारचा कायदा आणला गेला होता, मात्र तो 2023 मध्ये रद्द करण्यात आलेला आहे. ठीक आहे, मालदीवचा विषय आला तर मालदीवचं चलन सुद्धा त्याच्यावर एक नजर मारूया. मालदीवचं चलन आहे रुफिया, आपलं आहे रुपया, मालदीवचं आहे रुफिया. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 2, आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन 2025 कुठे पार पडले? तर हे पार पडले दिल्ली या ठिकाणी. ऑप्शन बी असं याचं उत्तर आहे. बघा, आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं? तर आयोजन याचं करण्यात आलं होतं स्वर्ण जयंती पार्क, रोहिणी, दिल्ली. ठीक आहे, लक्षात राहील. दिनांक 30 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये हे पार पडलं. कशाच्या निमित्तानं पार पडलं बघा, आर्य समाजाच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त. ठीक आहे, म्हणजे आर्य समाजाच्या स्थापनेला 150 वर्ष पूर्ण झाले. सोबतच महर्षी दयानंद सरस्वती यांच्या 200व्या जयंती निमित्त. ठीक आहे, तर महर्षी दयानंद सरस्वती यांची जयंती, आर्य समाजाच्या 150व्या वर्धापन दिन, या दोन्ही गोष्टीच्या अनुषंगानं आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या आर्य महासंमेलनासाठी काय होते, उपस्थित होते.
आता बघा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी 1857 मध्ये मुंबईमध्ये आर्य समाजाची स्थापना केली होती. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा फुले. तर आर्य समाज, सत्यशोधक समाज, ब्राह्मो समाज हे 3-4 समाज खूप महत्वाचे, त्याच्यामुळे याला IMP असं कोट करून ठेवा. हा प्रश्न तर हमखास कधी पण विचारला जातो. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती. कधी केली? 1875. कुठे केली? मुंबई. ठीक आहे, चलो नेक्स्ट प्रश्न क्रमांक 3, इस्रो आणि नासाचा पहिला संयुक्त उपग्रह कोणता? तर हा उपग्रह आहे ऑप्शन सी निसार. ठीक आहे, निसार लक्षात ठेवा. बघा, निसार उपग्रह 7 नोव्हेंबर 2025 रोजी आपले कार्य सुरू करणार आहे. म्हणजे कधी? आजपासून. याचं पूर्ण नाव काय आहे? NASA ISRO synthetic aperture radar. ठीक आहे, दोघांचा संयुक्त आहे, त्याच्यामुळं इस्रो आणि नासाचा पहिला संयुक्त उपग्रह आहे. याचं प्रक्षेपण झालं होतं मित्रांनो 30 जुलै 2025 ला आणि हा कार्य सुरू करणार आहे आजपासून 7 नोव्हेंबर 2025. कोणत्या रॉकेटने याचं प्रक्षेपण केलं असाही प्रश्न येऊ शकतो. तर इस्रोच्या GSLV F-16 म्हणजे F-16, ठीक आहे, या रॉकेटनं या उपग्रहाचं, निसार उपग्रहाचं, जो की नासा आणि इस्रोचा संयुक्त उपग्रह आहे, पहिला संयुक्त उपग्रह आहे, याचं प्रक्षेपण केलं. कोणत्या ठिकाणाहून केलं? तर सतीश धवन अंतराळ केंद्र, श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश, भारत. ठीक आहे, उपग्रहाचं वजन किती होतं? 2392 किलोग्रॅम. ठीक आहे, आणि याच्यामध्ये नासाचं आणि इस्रोचं काय काय योगदान आहे बघा. नासाचं योगदान आहे L band synthetic aperture radar म्हणजे सर SAR, आणि इस्रोचं योगदान आहे S band sir. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. पुढचा प्रश्न बघूया. WJP कायदा नियम निर्देशांक 2025 मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? आणि भारत आहे 86 क्रमांकावर, 86व्या क्रमांकावर. ठीक आहे, ऑप्शन सी असं या प्रश्नाचं उत्तर आहे. कोणता निर्देशांक आहे? WJP कायदा नियम निर्देशांक 2025. चला याच्याबद्दल माहिती बघूया. WJP कायदा नियम निर्देशांक 2025 मध्ये भारत 86व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, हा एक मुद्दा लक्षात घ्या. WJP rule of law index 2025, ठीक आहे, असा हा निर्देशांक आहे. भारत 143 देशांमध्ये 86व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, कितीची लिस्ट आहे? 143, 143 पैकी 86. मग पहिल्या क्रमांकावर कोण आहे रे? तर पहिल्या क्रमांकावर आहे डेन्मार्क, दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे? नॉर्वे, आणि 86व्या क्रमांकावर आहे भारत.
आणि सगळ्यात शेवटी म्हणजे 143व्या क्रमांकावर कोण आहे? व्हेनेझुएला. ठीक आहे, तर हे चार महत्वाचे लक्षात ठेवा. आपला क्रमांक पहिला, दुसरा आणि शेवटचा. ठीक आहे, आता भारताचे स्थान या वर्षी 6 स्थानांनी घसरलं. मागच्या वर्षी 2024 मध्ये भारताची रँक 79 होती, आता 86. ठीक आहे, हा अतिशय महत्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, न्यूयॉर्कच्या महापौरपदी कोणाची निवड झाली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे झोहरान ममदानी, ऑप्शन सी. बघा, भारतीय वंशाचे झोहरान ममदानी न्यूयॉर्क शहराच्या महापौरपदी विराजमान झालेले आहे. यांचा पक्ष आहे डेमोक्रॅटिक पार्टी. त्यांना 50.6% मतं मिळाली. त्यांच्या आई मीरा नायर ह्या प्रसिद्ध भारतीय चित्रपट दिग्दर्शिका आहेत. ठीक आहे, आता या पदावर पोहोचणारे ते पहिले भारतीय वंशाचे महापौर ठरले, पहिले दक्षिण आशियाई महापौर ठरले आणि पहिले मुस्लिम व्यक्ती महापौर ठरले. ठीक है, तो ये बातें याद रखने का. ठीक है, चलो नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 6, स्टारलिंक सोबत करार करणारे महाराष्ट्र हे देशातील कितवे राज्य ठरले आहे? तर हे ठरले आहे पहिले राज्य, ऑप्शन ए. बघा, स्टारलिंक नावाची एक कंपनी आहे. स्टारलिंक सोबत करार करणारे महाराष्ट्र राज्य हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. कंपनीचं नाव, पूर्ण नाव काय आहे? Starlink satellite communications private limited. कोणाची कंपनी आहे? एलॉन मस्क यांची कंपनी आहे. ठीक आहे, ग्रामीण व दुर्गम भागामध्ये सॅटेलाइट इंटरनेट सुविधा पोहोचवण्यासाठी या कराराचा उपयोग होणार आहे. आणि स्टारलिंक हा एलॉन मस्क यांच्या स्पेस एक्स चा उपग्रह इंटरनेट प्रकल्प आहे. स्टारलिंकच्या उपाध्यक्ष आहेत लॉरेन ड्रेयर आणि यांनी या करारावर सही केली. ठीक है, तो ये बातें याद रखने का. चलो नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 7, भारताने जमैका आणि क्युबाला मानवतावादी मदत पाठवली, त्या ठिकाणी कोणत्या चक्रीवादळानंतर मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले? तर मेलिसा, ठीक आहे, ऑप्शन सी असं त्या चक्रीवादळाचं नाव आहे. बघा, भारत देशाने जमैका आणि क्युबा या देशाला मानवतावादी मदत पाठवली. कधी पाठवली रे? 4 नोव्हेंबर 2025. कोणतं चक्रीवादळ आलं होतं तिथं? मेलिसा नावाचं चक्रीवादळ. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. मदत कुठून गेली? नवी दिल्ली या ठिकाणावरून. ठीक आहे, जमैका आणि क्युबाला प्रत्येकी सुमारे 20 टन साहित्य अन्न पाठवण्यात आलं. यामध्ये अन्न, दैनंदिन वापराच्या वस्तू, औषध, वीज जनरेटर यांचा समावेश आहे. म्हणजे वीज जनरेटर बरं का, वीज काही पाठवू शकत नाही, वीज जनरेटर. ठीक आहे, तर यात आरोग्यासाठी आरोग्य मैत्री भीष्म क्यूब फील्ड हॉस्पिटल यांचा सुद्धा समावेश आहे.
ठीक आहे, चलो नेक्स्ट प्रश्न क्रमांक 8. अमेरिकेतील व्हर्जिनियाच्या लेफ्टनंट गव्हर्नर पदी कोणाची निवड झाली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे गजाला हाशमी, ऑप्शन डी. गजाला हाशमी या महिला आहेत. बघा, अमेरिकेतील व्हर्जिनियाच्या लेफ्टनंट गव्हर्नर पदी भारतीय वंशाच्या गजाला हाशमी यांची निवड. ह्या सुद्धा भारतीय वंशाच्या आहेत. अमेरिकेतील व्हर्जिनिया राज्याचे उपराज्यपाल म्हणून यांची निवड झाली. यांचा पक्ष आहे डेमोक्रॅट. त्यांचा जन्म झाला 1964 ला हैदराबाद या ठिकाणी आणि त्यांची निवड व्हर्जिनिया राज्यातील प्रथम भारतीय मूळ महिला, प्रथम मुस्लिम महिला, पहिली किंवा प्रथम दक्षिण आशियाई अमेरिकन महिला म्हणून झालेली आहे. ठीक आहे, हे 3 रेकॉर्ड त्यांनी बनवले, तर हे लक्षात ठेवायचं. चलो, भारतीय पुस्तक कोणतं? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे option C, the loyalness of Sonia and Sunny. ठीक आहे, बुकर पुरस्कार खूप महत्वाचा आहे. बघा, 2025 बुकर पुरस्कारासाठी भारतीय नामांकन भारतीय लेखिका किरण देसाई. कोण आहे लेखिका या पुस्तकाच्या? The loyalness of Sonia and Sunny या पुस्तकाच्या लेखिका आहे किरण देसाई. यांच्या या पुस्तकाला 2025च्या बुकर पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट करण्यात आलं. आता त्यांनी यापूर्वी 2006 मध्ये the inheritance of loss साठी बुकर पुरस्कार जिंकला होता. त्यांनी 2006 मध्ये एक बुकर पुरस्कार जिंकलेला आहे आणि आता त्यांना नामांकन मिळालेलं आहे. यावेळेस मिळेल न मिळेल, मिळाला तरी आपण बघू, नाही मिळाला तरी आपण बघूया. ठीक आहे, पण 2006 ला त्यांना मिळालेलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. भारताने चीनमधून आयात पुन्हा सुरू करण्याचा निर्णय कोणत्या घटनेनंतर घेतला? तर हा घेतला ऑप्शन बी, गलवान व्हॅली संघर्षानंतर लागू केलेली बंदी संपल्यानंतर. ठीक आहे, आता हा काय प्रकार आहे बघा, चीनमधून आयात पुन्हा सुरू करण्याचा निर्णय भारत सरकारने चीन व इतर देशांमधून आयात पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ठीक आहे, कारण भारतानं आयात बंद केली होती. आता यामुळं 5 वर्षाची बंदी संपुष्टात आली. कधी बंदी गेली होती? 2020 मध्ये गलवान व्हॅली संघर्षानंतर काही चीनी उत्पादनांवरील मान्यता निलंबित केली गेली होती. ठीक आहे, आपल्यात भांडणं झाले, आपण त्यांचं देवाणघेवाण बंद करून टाकले. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 11. स्वच्छ सर्वेक्षण 2025 नुसार देशातील सर्वात अस्वच्छ शहर कोणते ठरले? तर हे ठरले मदुराई, ऑप्शन सी. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 12. स्वच्छ शहरांच्या लीग मध्ये कोणती 3 शहरे अव्वल ठरली? तर इंदूर 1 नंबर, सुरत 2 नंबर आणि नवी मुंबई 3 नंबर.
बघा, स्वच्छ सर्वेक्षण 2025, भारतातील सर्वाधिक आणि कमी स्वच्छ शहरे असं त्यांनी कॅटेगराईज सर्वे केलेला आहे. तर गृहनिर्माण व शहरी मंत्रालय, सॉरी, गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालयाने हा अहवाल जारी केलेला आहे आणि त्या अहवालानुसार 1 नंबरला इंदूर, 2 नंबरला सुरत आणि 3 नंबरला नवी मुंबई स्वच्छ शहरांच्या लीगमध्ये अव्वल क्रमांकावर आहे. तर मदुराई हे देशातील सर्वात अस्वच्छ शहर ठरलेलं आहे. बघा, देशातील 10 अस्वच्छ शहरे, सर्वात अस्वच्छ शहर मदुराई, त्याच्यापेक्षा थोडं कमी लुधियाना, थोडं कमी कानपूर, संगी, बेंगळुरू, धनबाद, करिवर मुंबई, श्रीनगर, दिल्ली आणि कई अशी 10 अस्वच्छ शहरं भारतातले आहे. प्रश्न क्रमांक 13, गोगाबी तलाव कोणत्या प्रकारचा तलाव आहे? आणि हा आहे ऑक्सबो लेक, म्हणजेच नद्यांनी तयार झालेला नैसर्गिक तलाव. ठीक आहे, त्यामुळे हे महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा. आणि प्रश्न क्रमांक 14, किरण देसाई यांनी यापूर्वी कोणत्या पुस्तकासाठी बुकर पुरस्कार जिंकला होता? जे आपण आत्ताच बघितलं, तर या प्रश्नाचं उत्तर आहे option B, the inheritance of loss. ठीक आहे, तर मित्रांनो हे होते आजचे प्रश्नाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. चालू घडामोडीवाला या Telegram Channel ला जॉईन करा, मोफत PDF मिळवा, पोलीस भरतीची PDF मिळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.